नमस्कार मित्रांनो, ही बातमी दुबईमधनं आहे, संयुक्त अरब अमिरातीतून आहे. काल दुबई येथे भारत आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये चर्चा झाली. भारतातर्फे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यात सहभागी झाले होते, तर तालिबान सरकारचे आमिर खान मुत्तकी, हे मौलवी आमिर खान मुत्तकी याच्यामध्ये सहभागी झाले होते, जे अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री आहेत. या बातमीची दखल का घ्यावी असं तुम्हाला वाटणं स्वाभाविक आहे. साधारणतः पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला अमेरिकेने अफगाणिस्तानमधनं सैन्य माघार घेतल्यानंतर त्याच्या आधीच थोडंसं अफगाणिस्तान संपूर्णपणे तालिबानच्या हातात पडला. तालिबानसाठी ही योजना नव्हती. पाकिस्तान आणि कतार यांच्या मध्यस्थीमुळे आणि अमेरिकेच्या आशीर्वादामुळे अफगाणिस्तानमध्ये गुड तालिबान, बॅड तालिबान असा भेद करून त्यातल्या गुड तालिबानला लोकशाही मार्गाच्या लोकशाही प्रक्रियेत सहभागी करून त्यांना सरकारमध्ये सामील करून घेणं आणि मग अमेरिकेने तिथून माघार घेणं अशी योजना होती. पण प्रत्यक्षात झालं उलटं. अमेरिका माघार घेते म्हणून तालिबाननी अमेरिके म्हणजे अफगाणिस्तानच्या वेगवेगळ्या शहरांवर हल्ले केले. जसे सिरिया आत्ता पोस कोसळली तसं अफगाणिस्तान सैन्य शस्त्र टाकून पळालं. फक्त राजधानी काबूल उरली होती. मग नंतर राजधानी काबूलमधनं अफगाण सैन्य, ज्याच्यावर अमेरिकेने अब्जावधी डॉलर प्रशिक्षणासाठी, शस्त्रास्त्रांसाठी खर्च केले होते, ती सगळी शस्त्रास्त्र तालिबानला देऊन अफगाणिस्तानचं सैन्य गायब झालं. आणि त्यामुळे खूप मोठी भीती व्यक्त केली जात होती की ही अब्जावधी डॉलर किमतीची शस्त्रास्त्र तालिबानच्या हातात पडल्यावर पुन्हा एकदा तालिबान एकोणीसशे नव्वद साली जसा त्यांनी धुमाकूळ घातला होता तसा ते धुमाकूळ घालणार, या शस्त्रास्त्रांचा वापर भारताविरुद्ध केला जाणार, पाकिस्तानच्या मदतीने तालिबान भारताविरुद्ध आता त्रास देणार, याच्यासाठी आपण तयार राहायला पाहिजे अशी सगळ्यांची मानसिक तयारी झाली होती. परंतु त्याच्यानंतर जे काही फासे पडले त्यात पाकिस्तानमधून इम्रान खान आणि त्यांचे जवळचे लष्करी अधिकारी फैज हमीद वगैरे जे I S I प्रमुख होते त्यांचा उचलबांगडी करण्यात आली. नंतर दोघांना तुरुंगात टाकण्यात आलं आणि पंजाबमधले पाकिस्तान मुस्लिम लीगच्या नेतृत्वाखालचं सरकार पाकिस्तानमध्ये बनलं.
आणि अफगाणिस्तान दुर्लक्षिलं राहिलं. अमेरिकेने आपले हात झटकले. पाकिस्तानला अपेक्षा होती की अमेरिका भरपूर पैसा देईल, पण अमेरिकेने एक छदाम पाकिस्तानला दिला नाही. आणि अशामध्ये तालिबान जे सत्तेवर आलं होतं त्यांनी दोन गोष्टी करायला सुरुवात केली. एकीकडे त्यांनी आपले मूळचे रंग दाखवायला सुरू केले की मग बाहेर जाय पडायचं असेल तर संपूर्ण हिजाब सक्तीचा, महिलांना शाळेत जायला उच्च शिक्षणावर बंदी घातली, पुरुष आणि महिला एकत्र वावरण्यावर बंदी घातली, नंतर ते काय खिडक्या बिडक्या पण बंद केल्या की महिलांचा चेहरा पण कोणाला दिसायला नको वगैरे वगैरे. म्हणजे हे असले प्रकार त्यांनी एकीकडे सुरू केले, तर दुसरीकडे त्यांनी एक प्रॅग्मॅटिझम ज्याला म्हणतात ते दाखवत त्यांनी भारताशीही चर्चा सुरू केली. भारताने अफगाणिस्तानमध्ये तीन अब्ज डॉलरची गुंतवणूक केली होती आणि खूप मोठ्या प्रमाणावर मदत अफगाणिस्तानच्या सामान्य लोकांना भारतात शिकायला शिष्यवृत्त्या, त्यांना ग्लुकोजची बिस्किटं, तिथे वीस प्रकल्प, संसद भवन बांधलं होतं. म्हणजे अशी मदत फक्त भारताने केली होती. आणि त्यामुळे भारतानेही अगदी लोएस्ट पातळीवर, खालच्या पातळीवर चर्चा सुरुवात केली. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये घडली की कतार याच्यामध्ये मध्यस्थी करत होतं. आणि कतार आपल्याला माहिती आहे पाकिस्तान धार्जिणा आहे, तुर्कीच्या धार्जिणा आहे. त्याच्याऐवजी या सगळ्या खेळामध्ये जे भारताच्या अतिशय जवळची स संयुक्त अरब अमिराती आणि मोदी आणि संयुक्त अरब अमिरातीचे M B Z Mohammed bin Zayed Al Nahyan यांची तर दोस्ती सर्वश्रुत आहे. तर यू ए ई त्याच्यामध्ये आली आणि ही बैठक झाली तीही यू ए ईमध्ये, दुबईमध्ये झाली. त्याचं महत्त्व काय हे लक्षात घ्या. या आत्तापर्यंत भारताने अफगाणिस्तानशी संबंध, अप्रत्यक्ष संबंध प्रस्थापित केले असले तरी परराष्ट्र सचिव म्हणजे देशातले सर्वोत्तम सर्वोच्च कूटनयिक अधिकारी हे पद आहे. जसं फॉरेन मिनिस्टर, परराष्ट्र मंत्री असतात, तसे परराष्ट्र सचिव ते जाऊन अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांना भेटणं ही खूप मोठी गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, या भेटीमध्ये भारताने आपली भीती व्यक्त केली की अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद वगैरे सारख्या संघटनांकडून भारताविरुद्ध हल्ले करायला केला जाऊ शकतो. त्याबाबत तालिबाननी भूमिका स्पष्ट केली की आम्ही आमच्या भूमीचा वापर भारताविरुद्ध कारवायांसाठी करू देणार नाही. पिरियड, संपलं. तिसरा मुद्दा, त्याच्यामध्ये त्यांनी भारताकडनं मदतीची अपेक्षा व्यक्त केली. याच्यामध्ये अफगाणच्या विद्यार्थ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी व्हिसा असणं, कारण ते सगळे दूतावास आहेत ते जुन्या सरकारच्याच ताब्यात होते आणि त्यामुळे तो मुद्दा होता आहे. चौथा मुद्दा होता की अफगाणिस्तानला मदत करायची तर ती कुठून करायची? मग त्या इराणला जे भारताने चाबहार बंदर विकसित केलं आहे आणि केवळ तेवढं नाही केलं आहे तर अफगाणिस्तानपासनं ते इराणच्या सीमेपर्यंत झारंज डेलाराम हा रस्ता भारताने बांधलेला आहे आणि त्यामुळे चाबहार मार्गे अफगाणिस्तानशी व्यापार करण्याच्या बाबत चर्चा झाली. हे एका दृष्टीने धाडसाचं आहे, कारण अमेरिकेतलं नवीन येणारं सरकार इराणच्या अतिशय विरोधात भूमिका घेणार आहे आणि अशा वेळेला अफगाणिस्तानच्या मदतीसाठी इराणचा वापर आणि संयुक्त अरब अमिरातीची मध्यस्थी, म्हणजे हे एक अनाकलनीय असं काहीतरी इक्वेशन आहे, पण भारत ते इक्वेशन आत्ता करतंय. आणखीन दोन गोष्टी याच्या मागच्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. जसे म्हटलं की पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये एक प्रकारचं युद्ध आता सुरू आहे. पाकिस्तानमधनी अफगाणिस्तानमध्ये हवाई हद्द ओलांडून हवाई हल्ले केले, बॉम्बफेक केली आणि त्याच्या बदल्यात तालिबाननी पाकिस्तानमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तहरीके तालिबानला मदत करायला सुरुवात केली. पाकिस्तानचा आरोप होता की तहरीके तालिबानला तालिबानच मदत करते, पण हे झाल्यामुळे दोन्ही देशांमधले संबंध कमालीचे खाली घसरलेले आहेत. आणि या चर्चेमध्ये की अशा चर्चांमध्ये भारताने सांगितलं की हा जुना अनुभव आहे, म्हणजे पाकिस्तान हा असा साप आहे की ज्याला किती दूध पाजलं तरी तो डसणारच आणि त्यामुळे पाकिस्तान दहशतवादासाठी हा वापर करतो हे देखील अफगाणिस्तान आणि भारताच्या बैठकीत स्पष्ट झालं. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एका प्रकारे ट्रम्प सरकार येण्याच्या आधी भारताने अफगाणिस्तानच्या आणि संयुक्त अरब अमिरातीच्या मदतीने बुद्धिबळाचा पट मांडून ठेवलेला आहे. आता तो बुद्धिबळ खेळणार ट्रम्प सरकार तसंच्या तसं खेळणार का त्याच्यात काही बदल करणार याच्याबाबत मी आत्ता सांगू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की असं म्हटलं जात होतं आणि मी मागे त्याच्यावरही व्हिडिओ केला होता, ट्रम्प सरकारमधले जे काही म्हणजे ज्यांना फॉरेन अफेअर स्पेशल मिशनसाठी ज्यांना नेमणूक केलेली आहे असे अधिकारी त्यांनी पाकिस्तानमध्ये इम्रान खानला सोडलं जावं अशी मागणी केली होती. याचा अर्थ कदाचित ट्रम्प सरकारचा कल पाकिस्तान आणि त्याच्यातल्या इम्रान खानबाबत असू शकतो. इम्रान खानला संधी देऊन तो काहीतरी नवीन समस्या तयार करण्याच्या आधीच जर तालिबानच्या मदतीने भारताने अफगाणिस्तानसाठी पर्याय तयार केला, त्यात संयुक्त अरब अमिरातींनी हात भार लावला आणि दोघांचे भारत आणि यू ए ईचे अमेरिकेशी अतिशय जवळचे संबंध आहेत आणि त्यामुळे असं जर झालं तर मग पाकिस्तानमध्ये इम्रान खानच्या सुटकेची आणि एक वेगळ्या नवीन खेळाची सुरुवातीची शक्यताच कमी होते आणि त्यामुळे कदाचित अमेरिकेत सरकार येण्याच्या आधीच भारताने हे केलेलं आहे. याच्या आधी आपल्याला आठवत असेल परराष्ट्र व्यवहार मंत्री जयशंकर यांची अमेरिकेत ते बरेच दिवस ठाण मांडून बसलेले होते, त्यांच्या अनेक अधिकाऱ्यांशी चर्चा चालू होत्या, जाणार आहे प्रशासन, येणारं प्रशासन. आपल्याकडे काही लोकांनी आरोप केले की नरेंद्र मोदींना तिकडे सीट मिळवायला रांगेत उभे आहेत जयशंकर वगैरे, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन लोकांनी आरोप केले. पण त्यानंतर अमेरिकेचे मावळते राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिवन हे भारतात येऊन नरेंद्र मोदींना भेटले आणि मला असं वाटतं की यातच अफगाणिस्तानच्या भवितव्याच्या दृष्टीनेही काही गोष्टी झाल्या असाव्यात.
आणि त्यामुळे काही जणांना हा धक्का बसणं स्वाभाविक आहे की जी राजवट मानवाधिकार पाळत कर पालन करत नाही, महिलांना अशा प्रकारची वागणूक देते, अन्य धर्मियांना फारसं ते हे करत नाहीत, अशा तालिबानसोबत भारताला परराष्ट्र सचिवांच्या पातळीवर चर्चेची काय गरज आहे? पण इथेच तर कूटनीतीमध्ये येते. पाकिस्तानला ही संधी मिळून द्यायची नसेल तर अफगाणिस्तानमध्ये परिस्थिती बदलण्याच्या आधीच ती आपल्या नियंत्रणाखाली आणली पाहिजे, हा त्याचा मागचा विचार आहे. हे करताना आपण कुठेही तालिबान सरकारशी अधिकृत किंवा पूर्ण राजनयिक संबंध प्रस्थापित केलेले नाही आहेत, कारण ज्या प्रकारची मनोवृत्ती त्यांची आहे त्याला भारत पाठिंबा देऊ शकत नाही. पण एकीकडे पाकिस्तान आणि बांगलादेश जवळ येत असताना बातम्या असताना की बांगलादेश लष्कराला पाकिस्तानचं लष्कर प्रशिक्षण देणार, कसलं प्रशिक्षण देणार जे स्वतः तालिबान विरुद्ध लढत नाही, पण हे प्रशिक्षणाच्या निमित्ताने पाकिस्तानचं सैन्य बांगलादेशमधनं भारताविरुद्ध उचापती करणार हे स्पष्ट दिसतंय. तर या सगळ्या गोष्टींना त्यांच्याच भाषेत देणं, उत्तर देणं आवश्यक आहे. दुबईमध्ये आमिर खान मुत्तकी आणि विक्रम मिस्री यांच्यात झालेली भेट हा त्याच व्यूहनीतीचा एक मोठा भाग आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.